तुम्हाला सांगते, हा कोळंबी पुलाव इतका मस्त लागतो ना, एकदा केला की तुम्ही नेहमी असाच कराल. अगदी गॅरंटी घेऊन सांगते, करायला तर खूपच सोपी आणि त्याहून कमी साहित्य, मेन म्हणजे घरच्याच सामानामध्ये तयार होतं. भन्नाट अशी चव असलेली कोळंबी बिर्याणी, ती की बिर्याणीला देखील मागे टाकते. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपी बघूया. तर सर्वात पहिला आपण साहित्य बघूया. तमालपत्र, दोन काळी वेलची मोठी वाली, चार ते पाच लवंग घेतलेल्या आहे, दोन ते तीन काड्या दालचिनीचे घेतलेल्या आहे, दोन हिरवे लवंग घेतलेले आहेत, एक चक्री फुल घेतलेला आहे आणि तीन ते चार लवंग घेतलेले आहेत. त्याचबरोबर इकडे आलं लसूण घेतलेला आहे, ते असं दरदर कुटून घेतलेलं आहे. तीन मीडियम आकाराचे कांदे ते उभे चिरून घेतलेले आहे, दोन मीडियम आकाराचे टमाटे ते बारीक चिरून घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेली आहे थोडी, तसंच कोळंबी मॅरिनेट करून ठेवली होती. एक बटाटा घ्यायचा आहे आणि दोन वाटी तांदूळ घेतलेला आहे. त्याचबरोबर काही मसाले घ्यायचे आहेत. तर सर्वात पहिला आपल्याला काय करायचंय, जे तांदूळ घेतलं होतं ते आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हलक्या हलक्या हाताने धुवायचं, कारण आपण बिर्याणीचा तांदूळ वापरतोय, जरा जोर लावला तांदूळ तुटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे तांदूळ धुवून आपण साईडला ठेवूया. तोपर्यंत आपण पातेले गरम करायला ठेवूया. त्याच्यामध्ये तीन ते चार चम्मच मी तूप घातलेला आहे. तूप चांगलं कडाक्याने गरम झाल्याच्या नंतर जे आपण खडा मसाले दाखवले होते घालून घेऊया. त्याच्याच नंतर ना पाच मिनिटं चांगलं त्याला परतून देऊया. परतल्याच्या नंतर ह्या स्टेजमध्ये चार ते पाच उभ्या मिरच्या घेतलेल्या आहेत मधून चिरून, त्या घालून लगेच जे आपण कांदे चिरले होते ते घालून घ्यायचं आहे आणि कांदा एकदम खरपूस कलर येऊपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा ह्या स्टेजवर आल्याच्या नंतर न की आपण ह्याच्यामध्ये लगेच आलं लसणाची पेस्ट टाकणार आहोत. पाच मिनिटं परतल्याच्या नंतर टमाटा टाकणार आहोत आणि लगेचच मीठ टाकणार आहे आणि पाच मिनिटं हलवून घेणार आहोत. चांगल्या मोठ्या गॅसवरती झाकण ठेवून पाच ते दहा मिनिटं कांदा टमाटा चांगला मुरून देऊया आपण आणि जे पावडर मसाला आहे ते घालून घेऊया. पावडर मसाल्यामध्ये मी दीड चम्मच धना पावडर घेतलेली आहे, बिर्याणी मसाला घेतलेला आहे, अर्धा चम्मच मी हळद घेतलेली आहे आणि तसंच लाल मिरची पावडर घेतलेली आहे एक चम्मच आणि साधारण पाच मिनिटं हलवून घेऊया. झाकण ठेवून मसाल्याला चांगलं तेल सुटूस्तोवर आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता बघा तुम्ही साईडनं बघू शकता तेल आपलं चांगलं सुटलेलं आहे. तर इथे मी आता थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे, पुन्हा हलवून घेणार आहे आणि त्याचबरोबर लगेचच जे बटाटे मी असे चिरले होते ते टाकणार आहे. पाच मिनिटं पुन्हा हलवून घेणार आहे, म्हणजे की बटाट्याला जो आपला मसाला आहे तो सगळा लागला जाईल आणि लगेचच कोळंबी टाकून घेणार आहे. कोळंबी आपण मॅरिनेट केलीच होती, ती लगेचच घालून मोठा गॅस करून पाच ते दहा मिनिटं चांगलं परतून घेऊया आणि कोळंबी जराशी सॉफ्ट होण्यासाठी पाच ते दहा मिनिटं वाफ काढून घेणार आहोत. दहा मिनिटानंतर झाकण काढूया, पुन्हा हलवूया आणि जे आपण तांदूळ धुवून ठेवले होते ते घालूया आणि हलक्या हाताने तांदूळ आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. फक्त वरती खालती दाखवल्याप्रमाणे करायचं आहे. हलवल्याच्या नंतर ना पुन्हा थोडीशी कोथिंबीर घालूया आणि इथे मी गरम मसाला एक चम्मच वापरलेला आहे, ते घालून पुन्हा साधारण दोन मिनिटं हलवून घेते आणि लगेचच ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. साधारण मी दोन वाटी तांदूळ घेतलेला आहे, तर आपल्याला सुटसुटीत भात पाहिजे तर ते साडेतीन वाटी मी पाणी घातलेलं आहे किंवा तुम्ही तुमच्या अंदाजानेही पाणी घालू शकता. साधारण मोठ्या गॅसवरती एक उकळी काढून घेते. उकळी आल्याच्या नंतर न पुन्हा त्याला पाच मिनिटं आपण हलवून घेऊया आणि गॅस बारीक करायचा आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवून एक पंधरा मिनिटं भात आपला शिजून देऊया. पाणी आपलं थोडं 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 आटून गेलेलं आहे. आता मी इथं पाणी वापरणार नाहीये, तर तांदूळ वरती खालती फक्त करणार आहे. पुन्हा कोथिंबीर टाकायची आणि झाकण ठेवून भात आपला चांगला मऊसूत शिजवून देणार आहोत. वीस मिनिटं आता ठेवून देऊया. आता आपले वीस मिनिटं झालेले आहेत. हा हा हा, काय मस्त घमघमाट सुटलेला आहे आणि आपले तांदूळ बघा किती मस्त शिजलेले आहेत. वीस मिनिटं दम देण्यासाठी ठेवायचा आणि वीस मिनिटं गॅस बंद करून दम द्यायचा. आता आपण सर्व करून घेऊया. तर अशा प्रकारे आज आपण इथे मस्त चमचमीत अशी कोळंबी भात किंवा कोळंबी पुलावही म्हणू शकता तयार केलेला आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपी सोबत pradnya's mejwani channel वरती.